मित्रांनो नमस्कार. तर मी मयुरी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आताच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी बरेच दिवस झाले तो व्हिडिओ टाकणार होते. एक नालायक व्यक्ती आहे, त्यांनी मला दुसऱ्या चॅनलवर जाऊन कमेंट केला आहे आणि दुसऱ्या ताईला, एका ताईला म्हणतो आहे, ती म्हणजे आत्ताच चॅनल चालू केला त्या ताईने, त्या ताईला जाऊन सांगतो आहे की ती Pranay waghamare चॅनल माहिती आहे का तुम्हाला, त्या चॅनलवरती जी लेडीज लाईव्ह घेते ना तर ती बाई चांगली नाही, अशी आहे तशी आहे तशी आहे, असं काय काय म्हणतोय. तर मित्रांनो, जो मी त्या व्यक्तीची कमेंट टाकते मी ल ह्याच्यामध्ये पोस्टमध्ये वरती थंबेला टाकते ती कमेंट. तर ती व्यक्ती, त्या व्यक्ती एवढी एवढी म्हणजे घाण बोलते ना माझ्या लाईव्हला आल्यावरती, कोण नालायक आहे, कुत्रा आहेस, भाडकाव आहे काय माहीत नाही, पण ती व्यक्ती आली माझ्या लाईव्हला चॅनलला येऊन अशी घाण घाण कमेंट करते. आणि त्या व्यक्ती वाईट कमेंट आल्यानंतर झोपण्या उठण्यापासून वाईट वाईट कमेंट असतात त्याच्या, त्या व्यक्तीच्या. मग मी, तुम्ही सांगा, मी त्याचे कमेंट वाचू का? मी त्या कमेंट इग्नोर मारते. म्हणून त्या व्यक्तीने आज मी पंधरा वीस झाले लाईव्ह मी घेतच नाही, आईकडे आहे त्यामुळं. तर त्या व्यक्तीने दुसऱ्या ताईच्या चॅनलवर जाऊन सांगितलं की असं असं नाही का, तर त्या ताईनं सांगत होतं असं असं माझ्याबद्दल. तर कितपत योग्य आहे एका लेडीजचं दुसऱ्या लेडीजच्या चॅनलवर जाऊन सांगण्याचं, कितपत योग्य आहे? उद्या त्या चॅनलवर जातोस तिथं गुलूगुलू करतोस, त्या चॅनलवर तर वरनं दुसऱ्या चॅनलवरती जाऊन सांगशील तिच्या तिच्याबद्दल. अरे तू किती नराधम आहेस, तू किती नीच आहेस तो बघ अगोदर. एखाद्या समोरच्या लेडीजला एवढा वाईट वाईट कमेंट करून तूच वर तोंड करून दुसऱ्या चॅनलवर जाऊन बोलतोस का? हां, तुझे सगळे पहिल्यापासून स्क्रीनशॉट मारून ठेवलेले आहेत मी. तू काय काय माझ्या चॅनल येऊन किती घाण घाण बोलला आहेस तो, समजलास का? ना तुझ्या कमेंट वाचत नव्हती म्हणून तू इग्नोर, मी तुला इग्नोर मारून मी पुढे जात होती, म्हणून तू दुसऱ्या चॅनलवर जाऊन सांगतोस का? अरे जशात तशी आहे मी, वाईट लोकांना वाईटच क वाईटच बोलणार, चांगल्याला चांगलाच बोलतो आम्ही, माहिती आहे का? मी मी कुणाचं ऐकून घेत नाही. आणि जी ता ताई चॅनल चालवते ना आता, ती ताई पण, तिला पण वाईट कमेंट आला आणि ती पण तशीच करते. सहनशक्ती करण्याचं पण काहीतरी मर्यादा असते, समजलं का? सहनशक्तीला काहीतरी मर्यादा असते. तुम्ही जर मर्यादा ओलांडत ना तर आम्हाला पण ती मर्यादा ओलांडून पुढे जावं लागतं. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, सारख्या सारख्या तुमच्या वाईट कमेंट यायला लागल्या तर कोण तुमचं घेणार आहे तेव्हा? कोण घेतलं घ्यायला बसलं आहे? किती वेळा तरी मी हे केलं आहे, हाईट दिले आहेत, किती वेळा तरी काही काय हे केलं आहे, तरी पण तुम्ही मी इग्नोर मारले, दुर्लक्ष केले तसल्या कमेंट करता, तरी तुम्ही येऊन तशा कमेंट करता म्हटल्यावरती कोण तुम्हाला एवढं हे करणार आहे? मी नाही बाबा हे करू शकत. मी मग मी दोन एकदा दोनदा ऐकून घेणार, मग मी शिव्याच घालणार डायरेक्ट. आणि कोणी माझं काही बिघडवू शकत नाही. कुणालाही वाईट कमेंट आला की प्रत्येकजण <clears throat> प्रत्युत्तर देणारच.
अन्याय करणारा पण जेवढाच गुन्हेगार असतो ना, तेवढाच अन्याय सहन करणारा पण तेवढाच गुन्हेगार असतो, लक्षात ठेवा. अन्याय सहन करायचं नसतं, अन्यायाविरुद्ध लढायचं असतं, समजलं का? तर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी अन्यायाविरुद्ध लढायला सांगितलं आहे, रडत बसाय नाही सांगितलं मला, समजलं का? आणि मी सत्याने वागते, खरं वागते, त्यामुळे मी ताट मानेने समोर तोंड देणारच. प्रत्युत्तर जशात तसं प्रत्युत्तर देण्याची माझ्यामध्ये तेवढी हिंमत आहे. काय व्यक्तीमध्ये नसेल, पण माझ्यामध्ये तेवढी हिंमत आहे आणि मी तशात तसं प्रत्युत्तर देणार. तर नालायका भाडकाव, तू माझ्याबद्दल वाईट जाऊन बोलतोस त्या चॅनलवरती कुत्र्या, तर तू काय लायकीचं असतं बघ आधी ते सांग समोरच्या लेडीजला. त्या ठिकाणी मी जर असते ना, अरे आज मी तीन चार वर्ष चॅनलवरती आहे, मला सगळी लोकं ओळखतात, समजलं का? आणि मला सगळ्यांनी सगळे लोक येऊन सांगतात कोण कोण कुठं कुठं काय काय माझ्याबद्दल बोलताना मला सगळेजण येऊन सांगत असतात, सगळ्यांनी मला स्क्रीनशॉट मारून पाठवत असतात, एवढं लक्षात ठेव, समजलं ना? कोण माझ्या वडिलांच्या जागेवर आहेत का माझ्या भावाच्या जा मा माझे भाऊ आहेत, कोण माझ्या बहिणी आहेत, कोण माझ्या मामा आहेत, काका आहेत, दादा आहेत, सगळे मला स्क्रीनशॉट मारून पाठवत असतात कोण कोण काय काय बोलतं ते, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही काल परवा आलेले आहेत, मी त्या ठिकाणी असते ना, तुला तिथल्या इथं प्रत्युत्तर दिलं असतं. माझा गु खातोस का दुसऱ्या चॅनलवर जाऊन? तुला काय खायला भेटत नाही का नालायका? हां, किती नालायक लोकं असतील की आम्ही ह्यांचं बोल उगीत नाही दोघीत नाही उगी नाही उगीत नाही दोघीत नाही, म्हणजे कुठल्याच कारणात नाही, कुठल्या देणं घेणं नाही, कशात नाही, तरी पण लोकं किती मागं लागतात आणि किती काही बोलतात, किती गु खातात आमचं माझं मागं. बाबा एवढंच गु आवडतो का खायला भाडकावनं? तुझ्या घरी बघ रे, चाल कोंब चाड कोंबड्या, गाव हिंड्या कुठला का कुठली गाव हिंडी आहे पासलपडी का पासलपाट आहेस? हां, माझ्याबद्दल गु खातोस, माझ्याबद्दल इकडं तिकडं भुकत बसतोस कुत्र्या. लायकी तरी आहे का तुझी तेवढी? दुसऱ्याच्या सांग दुसऱ्याला सांगण्याच्या अगोदर दुसऱ्याकडे जेव्हा हे फुट करतो ना तेव्हा चार बोटं आपल्याकडे राहतात. तू जेव्हा दुसऱ्याला त्या लेडीला सांगत होतास ना माझ्याबद्दल, <clears throat> तेव्हा डोक्यात आणायचं तर भाडकाव की आपण त्या लेडीच्या चॅनलवर जाऊन काय काय वाईट वाईट कमेंट केलेत म्हणून. दरवाजा बंद कर बाळा, दरवाजा बंद कर, मच्छर येते, बाहेर ये आणि दरवाजा बंद कर, कर बंद सावकाश, हात शी होईल. डिश कशाला बाहेर घेऊन आली आहेस?
नालायक झालेला कुठला. त्या दिवशी त्याला मी चांगलं ही करणार होती. मला ज्यावेळेस मला त्या कमेंट आल्या, माझ्यापर्यंत पोचल्या, त्यावेळेसच मला मी ही करणार होते. मग तर वाट बघते भाडकाव कधी येतो माझ्या चॅनलवरती. हरामखोर कुठला झालेला. दुसऱ्या चॅनलवर जाऊन गु खातो माझ्या माझं. लायकीत राहा, माझ्या वाटेला जाऊ नको. मी एक शिवकन्या आहे. एका बापाचा असेल ना नीट राहा, नाही तर तू बाप जन्मी पण बघितलं नसेल ना, असं तुला मी शिकवीन धडा. समजलास ना? माझ्या नादाला लागू नकोस.